नमस्कार, मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2025 या स्पर्धेत भाग घेत आहे. माझे नाव श्लोका राजेंद्र कदम. मी चौथी उत्तीर्ण झालेली आहे. मी द्वितीय गटातून बोलत आहे. मी आज तुम्हाला भगवद्गीतेतील आत्मा या विषयावरील दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. श्लोक 1, अध्याय दुसरा, श्लोक क्रमांक 22. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही. अर्थ, ज्याप्रमाणे मनुष्य जीर्ण वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याचप्रमाणे आत्मा ही जीर्ण व निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन शरीर धारण करतो. श्लोक दुसरा, अध्याय 2, श्लोक 23. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करू शकत नाही. या आत्म्याला अग्निद्वारे जाळता येत नाही. या आत्म्याला पाणीद्वारे भिजविता येत नाही व या आत्म्याला वाऱ्याने सुकविताही येत नाही. आत्मा अमर आहे. धन्यवाद.